नमस्कार मंडळी, मी आहे मम्मादेवी आणि तुम्ही पाहताय मम्मादेवीज लाईफस्टाईल. बरं का, एका ताईने कमेंट केली होती, ताई मोठा व्हिडिओ टाका की बरं वाटतं बघायला. मग म्हटलं चला मस्तपैकी पनीर बिर्याणीचा मोठा व्हिडिओ टाकूया. सुरुवातीला तुम्ही बघितलंच असेल, छानपैकी इथं पाणी उकळलेलं आहे. उकळल्यानंतर हा बिर्याणीचा जो तांदूळ आहे की नाही तो अर्धा तास भिजून ठे भिजत ठेवायचा, म्हणजे धुवून, आणि मग त्याच्यात टाकायचं. आणि बिर्याणीची काही साधी सोपी प्रो प्रोसेस नसते बरं का, बरीच लाँग प्रोसेस असते, पण करायचं. हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा आपलं घरात मस्तपैकी ताव मारायला कधीही चांगला. चला आता रेसिपी आपण स्टार्ट करूया. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल, जिरं टाकले, खडे मसाले टाकले, उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत, आलं लसूण पेस्ट टाकायचे. माझ्याकडे आलं नव्हतं त्यामुळे मी लसूण टाकलं आहे भरपूर. आणि ते चांगलं भाजून घ्यायचं, जास्त नाही कारण कांद्यासोबत परत भाजावं लागणार ना, नाहीतर मग लगेच सुरुवातीला जर टाकलं आलं लसूण तर एकदम करपून जाईल. आणि कांदा इथे थोडा मोठा झाला आहे, काय नाही होईल हळूहळू बारीक. मीठ टाकल्यानंतर नरम पडतं आणि मस्त चांगलं परतून घ्यायचं, एकदम एक नंबर लागते बरं का. नंतर ही टोमॅटो प्युरी, टोमॅटो इथे घेतलेले आहे चार मी मीडियम साईजचे. तुम्हाला जर मोठे घ्यायचे असेल तर अजून ॲड करायचं असेल टोमॅटो प्युरी तर करू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी इथे टाकलेलं आहे, सुगंध एवढा छान सुटला होता की नाही, एकच नंबर. आणि मग ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, दोन तीन दोन अडीच चमचे टाकायची. थोडासा आपला येसरू टाकायचा, कारण जास्तच एकदम मग फिकी झाल्यासारखी होते, त्यामुळे थोडा मी येसरू टाकला. आणि हळद, धनाजिरा पावडर आणि असा त्याचा मसाला बनवून घ्यायचा. आधी पनीर मसाल्याचा मसाला असा छान सुंदर तेल सुटेपर्यंत सु भाजून घ्यायचा, शिजू द्यायचं त्याला. आणि छान कोथिंबीर वरनं टाकायची. कसलं भारी वाटत होतं, बघूनच खाऊ वाटतं, एवढं छान दिसत होतं. हा जो पनीर मसाला आहे की नाही चांगला शिजू द्यायचा तेल सुटेपर्यंत. बघा किती मस्त झालेला आहे. आणि इथे पनीर मी शॅलो फ्राय केलेले आहेत, भाजूनच टाकायचे त्या, त्यामुळे चव लागते. आता मनस्वी कशी येते बघा बोलायला.
वा, किती मस्त आहे. आता लवकर ह्याला दम देऊन टाक, मला भूक लागली.
मला म्हणत होती मम्मी ह्याला लवकर दम देऊन टाक गं, मला खायचे, भूक लागली. मी म्हणलं तुला दम देऊ का म्हटलं, ती म्हणली नको नको मला दम नको, पनीर बिर्याणीला दम दे. पनीर टाकल्यानंतर ना सावकाश हलवायचं बरं का, नाही त्या पनीरचे तुकडे होण्याची शक्यता असते. आणि इथे कढई घेतली आणि हा तुम्हाला एक सांगायचं आहे, कढई एक मला चांगली स्टीलची घ्यायची आहे बरं का. आता बघू त्याचा मुहूर्त कधी येतो. आणि इथे सुरुवातीला मी काय केले, बटर टाकले, सगळीकडे पसरून घेतले आणि थोडासा भात टाकायचा, कारण काय डायरेक्ट आधी भाजी टाकली ना तर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी थोडासा तांदूळ टाकून घ्यायचा. त्याच्यावरती हा जो आपण मस मसाला पनीर केला आहे का नाही त्याचं ए अर्धी भाजी टाकायची, म्हणजे दोनच लेअर देणार आहे मी इथं. जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर तीन लेअर पण देऊ शकता. आणि इथे वरती कांदा टाकले, कोथिंबीर टाकले, तुम्ही पुदिना पण टाकू शकता. आणि तूप, एक तूप तुपाऐवजी तेल टाकले, तुम्ही तूप टाकायला टाकू शकता. आणि इथं कुठला कलर नाही टाकला आहे, जे आपली काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ना त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याचाच रंग केलेला आहे मी आणि तेच टाकलेले आहे आजूबाजूला. आणि दुसरी लेअर केलेली आहे बघा, ही पहिली लेअर झाली आणि दुसरी लेअर पण अशी टाकून घ्यायची. आणि पुन्हा तीच प्रोसेस, पुन्हा त्याच्यावरती भात टाकायचा भातावरती आपला कांदा, कोथिंबीर, पुदिन्याची पाणी पण टाक पानं पण टाकू शकता तुम्ही आणि दूध पण टाकू शकता केशराचं. मी ते काही टाकलेलं नाही आहे, फक्त आपला कांदा टाकला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे काश्मीरी लाल मिर्च पावडरचं पाणी केलेलं ते टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता ह्याच्यामध्ये किंवा दहीसुद्धा टाकू शकता, पण मी हे टाकले नाही. ते न टाकूनसुद्धा एक नंबर बिर्याणी झालेली आहे. आणि ह्याला दम देण्यासाठी ताट ठेवले मोठं आणि त्याच्यावर खलबत्ता ठेवला आहे. म्हटलं आता बिर्याणी शिजतोय तर कशाला बसायचं, म्हटलं सगळं उरकून घेतलं भांडी बिंडी. तुम्ही पण असंच करत जावा, करत पण असताल काही जणी, म्हणजे काय निवांत बसून खाता येतं. खाल्ल्यानंतर भांडी घासावीशी वाटत नाही. एक नंबर सुगंध सुटला होता, काय सांगू तुम्हाला, हा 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 एक नंबर भारी. मनस्वीला तर दम निघत नव्हता. मी म्हटलं अगं थांब, झाले झाले होते आता. आणि किती भारी की नाही, आपलं जर घरीच आपण केलं तर पाहिजे तेवढं खाऊ शकतो. हॉटेलमध्ये गेल्यावर हीच पनीर बिर्याणी किती महाग असते. आपण पाहिजे तेवढं घरात मनसोक्त, ते पण हायजीन स्वच्छता पाळून केलेलं. हॉटेलमध्ये एवढी स्वच्छता पाळली जाते की नाही मला माहीत नाही, शायद नाहीच जात असणार पाळणी, कारण एवढं स्वच्छ आपण घरात जेवढं करतो तेवढं बाहेर केलं जात नाही. आणि मुलांना पण मग काही घरी खाण्याची सवय लागते. छानपैकी अशी पनीर बिर्याणी मनस्वीला म्हटलं खा पाहिजे तेवढं खा म्हणलं, कारण तिला पनीर खूप म्हणजे खूप आवडतं. एकदम तुम्ही बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी पनीर पनीर बिर्याणी झालेली आहे. तुम्हीसुद्धा घरी असं करा आणि आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या सगळ्यांना खाऊ घाला. सगळी खुश होतील आणि म्हणतील काय पाहिजे ते मग तुला काय पाहिजे ते. मग तुम्हाला कसं वाटली ही पनीर बिर्याणी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करता त्यामुळे मला खूप भारी वाटतं आणि अजून नवीन नवीन पदार्थ करण्याची इच्छा होते. इच्छा होते म्हणा काय, मनस्वीने लिस्टच काढून ठेवली आहे. तिची परीक्षा संपल्यापासून तिने एक एक रोज रोज पदार्थ ठेवलेले, मग मी आज हे करायचं उद्या ते करायचं. बघा कसली भारी पनीर बिर्याणी झालेली आहे. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी असं करून खाल्लं तरी त्यांना एक नंबर लागेल. पावसा पाण्याचं आपलं घरीच केलेलं बरं आणि घरीच ताव मारलेला बरं आहे बरं का. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि पनीर बिर्याणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Bye bye.